जितने भी लोग बैसारन वैली में थे और जो पच्चीस भारतीय मारे गए, उनके लिए कोई सुरक्षा नहीं थी, कोई सुरक्षा नहीं थी। आप कितने भी ऑपरेशन कर डालें, आप इस सच्चाई के पीछे छुप नहीं सकते, इसे नकार नहीं सकते। आपने उनको सुरक्षित नहीं किया। दो हज़ार आठ के मुंबई के हमलों की का जिक्र किया, बार बार किया, बार बार कहा कि मनमोहन सिंह जी की सरकार ने कुछ नहीं किया। ये तो जानकारी होगी ना कि उसी समय जब वो आतंकवादी हमला चल रहा था तभी उन आतंकवादियों को मार डाला था, एक बचा था और उसको भी फांसी दे दी थी दो हज़ार बारह में। महाराष्ट्र के मुख्यमंत्री ने इस्तीफा दिया, देश देश के गृह मंत्री ने जिम्मेदारी लेकर इस्तीफा दिया। एक एक जवाबदेही थी पब्लिक के प्रति, एक जवाबदेही थी इस देश की जनता के प्रति, इस देश की धरती के प्रति।
ऑपरेशन सिंदूरचे श्रेय घेण्याचे काम पंतप्रधान मोदी यांनी केले, परंतु हल्ल्याची जबाबदारी कोणीच घेत नाही. दोन हजार आठमध्ये मुंबईवर हल्ला झाला होता, तेव्हा दहशतवाद्यांना दिसता क्षणी गोळ्या घालण्यात आल्या. एक जण जिवंत सापडला, त्याला फाशीची शिक्षा देखील सुनावण्यात आली. हल्ल्याची जबाबदारी स्वीकारून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री यांनी राजीनामा देखील दिला होता. परंतु उरी, पुलवामा किंवा पहलगाम हल्ला असो की मणिपूर हिंसाचार, याची जबाबदारी घ्यायला सरकारकडून कोणीच पुढे येत नाही, अशा शब्दात काँग्रेसच्या खासदार प्रियंका गांधी यांनी मोदी सरकारला फटकारले. खासदार प्रियंका गांधी म्हणाल्या की देशाने सुरू केलेले युद्ध संपवण्याची भाषा आपले सैन्य किंवा सरकार करत नाही, तर अमेरिकेत बसून डोनाल्ड ट्रम्प करतात. हे आपल्या पंतप्रधानांचे अपयश आहे. पहलगाम हल्ल्यानंतर लष्कर प्रमुखांनी किंवा गुप्तचर प्रमुखांनी राजीनामा दिला का? गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला का? राजीनामा तर सोडाच, त्यांनी जबाबदारी देखील घेतली नाही, अशा शब्दात प्रियंका गांधी यांनी सुनावले.